सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमस्कार, सतरंगी सलाम. ही जी कविता आहे ही गोलपीठातलीच कविता आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये हा कविता संग्रह आला आणि जवळपास चाळीस एक वर्ष नामदेव ढसाळ नावाचं एक वादळ, ज्वालामुखीच म्हणायला पाहिजे किंवा झंझावात म्हणायला पाहिजे, तो संपूर्ण मराठी साहित्यामध्ये एक मानदंड निर्माण केला. आम्ही तर त्यांना कवीचा महाकवी म्हणतो, किंबहुना आमच्यासाठी सगळ्यांसाठीच खरं तर ते एक विद्यापीठ आहे. मला आनंद होतोय की इथे जसे ज्येष्ठ खूप मोठ्या संख्येने आहेत तसे युवकांची जी दाटीवाटी इतकी झालेली आणि हे खूप म्हणजे नामदेव ढसाळ हे किती कनेक्ट आहेत आजच्या पिढीला किंवा किती अपेलिंग आहे किंवा काय जबरदस्त जो त्यांच्या कवितेचा जो आशय आहे तो आजच्या पिढीला सुद्धा कसा बांधून ठेवतो आहे याचं काय एक चुणूक आपल्याला या सभागृहामध्ये दिसते आहे आणि आम्हाला आमच्या प्रत्येकच कार्यक्रमामध्ये जाणवतं. जसं आता युवराज म्हणाला की प्रत्येक संग्रहागणिक ते एका वेगळ्या उंचीवर गेले. इथे खूप आपण सगळे कवितेचे नव्याने कवितेशी जोडणारी पण मंडळी आहात. तर गोलपीठा मी फक्त शीर्षक वाचते, सांग ठेवते आपल्यासमोर. गोलपीठा, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र प्रियदर्शिनी, जे आणीबाणीच्या संदर्भात त्या काळात पण ती एक वेगळी राजकीय कविताच म्हणायला पाहिजे. तूही यत्ता कंची, ज्या शीर्षकाने आम्ही हा सगळा कार्यक्रम करतो आणि ज्याला सेन्सॉर बोर्डचा संदर्भ आहे आणि हस्तक्षेप सांस्कृतिक म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतो. खेळ, गांडू बगीचा, या सत्तेत जीव रमत नाही, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे, निर्वाणा अगोदरची पीडा, तुझे बोट धरून चाललो आहे मी, असे सणसणीत ज्यांची नाममुद्रा लखलखीत नामदेव ढसाळ असे नाममुद्रा ज्या संग्रहावर उमटलेली आहे आणि प्रत्येक संग्रहागणिक जो कवी आपल्याच मर्यादा तोडत तोडत पुढे गेलेला आहे. आणि मी तर असं म्हणेन की संपूर्ण भारतीय पर्यायी साहित्यशास्त्राचा केंद्रबिंदू ज्यांनी त्यांच्या संपूर्ण रचनेमधून आपल्यासमोर ठेवला असे नामदेव ढसाळ. आणि चिंध्यांची देवी आणि इतर कविता हा त्यांचा ज्याच्यामध्ये सगळ्या ज्या स्त्रीविषयक कविता आहेत त्याचं एक संकलन संपादन आहे. म्हणजे एकूण दहा अकरा संग्रह हे सगळे आपल्यासमोर आहेत. आणि आज मला खूप आनंद याचाही वाटतो, साप्ताहिक साधनाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर राग जाधव सरांनी दलित साहित्याचा जेव्हा ओनामा झाला तेव्हा त्यांनी निळी पहाट झाली असं फार एक समर्पक शब्द वापरले होते. हे शब्दच नाही तरी एक संकल्पनाही आहे. आणि जसं डॉक्टर गोपाळ गुरु सर सुद्धा दलित साहित्याच्या सगळ्या सांस्कृतिक झंझावाताला, राजकीय झंझावाताला की ही कविता समाजशास्त्रीय दृष्ट्या विवेचक आहे, सौंदर्यशास्त्रीय दृष्ट्या रोचक आहे आणि राजकीय दृष्ट्या स्फोटक आहे असं जे म्हणतो ना आपण, हे खऱ्या अर्थाने जर कुणाच्या कवितेबाबत अतिशय यथार्थ ठरत असेल तर ते अर्थातच नामदेव ढसाळ यांच्या संदर्भामध्ये असं मी म्हणेन. मी कविता आपल्या पुढे ठेवते आहे. कवितेचं शीर्षक आहे बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात. बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात तुझ्या कुकर्माचे महाकाव्य बलात्कार करून अड्ड्या अड्ड्यावर जेव्हा तू घोकून घेतलीस तेव्हा कळले की तू फक्त देवदेवळेच जोपासलीस. दिशा दिशांचे दरवाजे ठोठावणाऱ्या, तुझी कीर्ती साता समुद्रापलीकडे नेणाऱ्या बुद्धाची प्रतिमा तू छिन्न विछिन्न केलीस, माणसालाच दास केलेस. पाखंडी मनूला, माणसाच्या शत्रूला तू डोक्यावर घेतलेस. गीतेचे गरळ प्राशून तू रोम रोम बांडगुळ केलेस. माणसालाच माणसाची हागीमुती काढायला लावलेस. ज्यांच्या रक्तामासावर तुझा पिंड पोसला त्या महात्म्यांना सडवून तू महाभारत घडवलेस. उद्धारकर्त्याच्या गळ्यात मडकी अडकवलीस, ढुंगणाला बोराट्याची फांदी बांधलीस. संस्कृतीच्या नावाखाली तू त्याला वेशीबाहेर काढलेस. बारा महिने तेरा काळ कढत ठेवलेस, रडत ठेवलेस, सडत ठेवलेस. हे वाद्या, हे वाद्या तू माणसालाच असे हीन केलेस. तुला वेशीबाहेरचा आक्रोश ऐकू आला नाही का? पेटलेला माणूस तुला दिसला नाही का? उदासीनतेचा विराटपणा तुला स्पर्शला नाही का? विजेचा लोळ वेशीची तटबंदी फोडून आत येतोय रे, सांग सांग का देत नाहीस त्याला कडकडून मायेचं आलिंगन? का तोडून टाकत नाहीस शतकानुशतकाचं काटेरी कुंपण ज्याने तुला आपलं सर्वस्व दिलं, तुझे ताजमहाल खडे केले? का आठवत नाहीस त्यांना ज्यांच्या हाडामासाचा खच आजही तुझ्या किल्ल्या किल्ल्याच्या पायथ्याशी कणतो आहे? सांग सांग त्यांच्यासाठी का लिहित नाहीस मैलोन मैलाच्या दगडावर एखादी ओळ? माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरला आहेस, माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरला आहेस. तुझ्याबद्दल आदर वाटत नाही, तुझे गुणगान गावे असे होत नाही. तुझ्याबद्दल आदर वाटत नाही, तुझे गुणगान गावे असे होत नाही. वाटते वाटते पान खाऊन तुझ्यावर पचापच थुंकावे, वाटते पान खाऊन तुझ्यावर पचापच थुंकावे, तुला लेड्याच्या गाडग्यात बुडवावे. मी तुला शिव्या देतो, तुझ्या ग्रंथाला शिव्या देतो, तुझ्या संस्कृतीला शिव्या देतो, तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतो. मी तुला शिव्या देतो, तुझ्या ग्रंथाला शिव्या देतो, तुझ्या संस्कृतीला शिव्या देतो, तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतो. इव्हन इव्हन मी आई बापांना देखील शिव्या देतो. बांबलीच्यांनो, बांबलीच्यांनो, इथं जन्म घेऊन तुम्ही बर्बाद झालात, आता मलाही जन्म देऊन तुम्ही बर्बाद केलेत.
मी हे सारं सारं काहीच बोलणार नव्हतो, मी हे सारं काहीच बोलणार नव्हतो, पण माझे हात जागे झाले. हजारो वर्षे मी होतो खंगत या गुहागुहातल्या प्रचंड अंधारात. हजारो वर्षे मी होतो खंगत या गुहागुहातल्या प्रचंड अंधारात. कालच तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेला पिसाळलेला जाळ. कालच, कालच, कालच तर तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेला पिसाळलेला जाळ. मी शेलगावीत जाणार आहे या पुढचा काळ, मी शेलगावीत जाणार आहे या पुढचा.